बाबा, श्रावणात सगळीजण काय काय सोडतात, त्याच्या मागचं रहस्य काय?
श्रावणात सोडतात म्हणजे आजपासून श्रावण आता सुरू झालाय. गोव्यात बरीच जण श्रावण पाळतात आणि नॉनव्हेज खायचं, कोण दारू पितात ते दारू सोडतात. त्याच्या मागचं रहस्य म्हणजे काय, श्रावण महिना हा भगवान शंकराला खूप प्रिय आहे आणि भगवान शंकराकडून आपण काय घेतलं पाहिजे तर त्याग आणि वैराग्य हे त्यांच्याकडून आपण शिकलं पाहिजे. आता त्याग म्हणजे काय, कुठली एखादी गोष्ट जी तुला खूप आवडते ती सोडणं म्हणजे त्याग. बरं, ती कायमची सोडण्या इतकी सगळ्यांची तयारी नसते झालेली, त्यामुळे महिनाभर तरी निदान त्यांची आराधना करतात. श्रावणी सोमवार आम्ही भरपूर मोठ्या प्रमाणात पाळतो, पूजा करतो. मग त्यांच्याकडलं एक तरी गोष्ट आपण घेऊ शकतो थोड्या काळासाठी, जेणेकरून त्याची प्रॅक्टिस होऊन होऊन आपण ते कायमचं सोडू शकतो. तर श्रावणातलं समजा तू शिवभक्ती करतेस तर त्याग आणि वैराग्य जर प्राप्त करायचं असेल तर तुला एक काहीतरी गोष्ट तुझी आवडती या महिन्यात सोडावी लागणार. आणि तुम्ही सुद्धा समजा श्रावण करत आहात आणि तुम्हाला सुद्धा असा जर प्रश्न पडलेला असेल की श्रावणात का सोडावं, तर श्रावणात भगवान शंकराची एखादी तरी गोष्ट सोडावी असं शास्त्र आहे. म्हणून या श्रावणात सगळेजण काही ना काही सोडून आपली सेवा ही शंकराच्या चरणी अर्पण करतात.